पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूचा गौरव असो.
आता आणि सदा सर्वदा.
आता आणि सदा सर्वदा.
प्रभूचा गौरव असो.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियांनो, आज आपण पुन्हा एकदा परमेश्वराच्या नावामध्ये एकत्र जमलेले आहोत आणि आजच्या देखील या व्हिडिओमध्ये यूट्यूबद्वारे ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं मी स्वागत करीत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, काही दिवस आपण वैवाहिक जीवनाविषयी मननचिंतन करीत आहोत आणि वैवाहिक जीवनाविषयीचा आजचा आपला विषय आहे, कॅथोलिक व्यक्ती लग्नानंतर घटस्फोट किंवा सुटपत्र घेऊ शकतो का? Praise the Lord.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियानो, या प्रश्नावर मननचिंतन करीत असताना या प्रश्नाला एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे नाही. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, कॅथोलिक व्यक्ती लग्नानंतर कधी घटस्फोट किंवा सुटपत्र घेऊ शकत नाही. कारण मी नेहमीच म्हणत आहे की लग्न हा एक संस्कार आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, आपण जर या पवित्र शास्त्रामध्ये बघितलं तर प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या चारशे पासष्ट वर्षापूर्वी एक महान व्यक्ती होऊन गेला आणि त्या व्यक्तीचे नाव आहे मलाकी संदेष्टा. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियाने, संदेष्टाला मंदिर व उपासनाचा संदेष्टा देखील म्हटलं जात आहे. कारण माझ्या प्रियानो, तुम्ही जर परमेश्वर किंवा प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या पाचशे पंधरा वर्षापूर्वी जेरुसलेमचे दुसरे मंदिर बांधून पूर्ण झाले होते. मात्र मंदिर उपलब्ध असूनही परमेश्वराची प्रार्थना, उपवास, यज्ञबली, दशांश इत्याबाबत लोकांमध्ये पुरेशी शिस्त आलेली नव्हती. याजक वर्ग आपले कर्तव्य काटेकोरपणे व पावित्र्यतेच्या भावनेने पार पडत नव्हता. शिवाय लोकांमध्ये मिश्र विवाह आणि घटस्फोट याचे प्रमाण भरपूर वाढलेले होते. थोडक्यात यहुदी समाजातील धर्मव्यवस्था मोडकळीस आलेली होती. तेव्हा मलाखीने आपला एक संदेश दिला. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, मलाखी ह्या नावाचा अर्थ आहे निरोप्या. जणू काहीतरी एक सुंदरसा निरोप परमेश्वरानं मलाखी संदेशाद्वारे या भूतलावर पाठवला आणि तो निरोप काय आहे त्याविषयी मलाखी संदेष्टा त्याच्या पुस्तकामध्ये लिहित आहे. मलाखी अध्याय दोन ओवी सोळामध्ये आपण वाचूया आणि त्या पवित्र वचनावरती आज आपण मननचिंतन करूया.
परमेश्वर इस्रायलाचा देव म्हणतो, मला सुटपत्राचा टिटकारा आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
होय माझ्या प्रियानो, परमेश्वर इस्राएलाचा देव म्हणतो, मला सुटपत्राचा तिटकारा आहे. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, सुटपत्र किंवा घटस्फोट याविषयी परमेश्वराला तिटकारा आहे, जणू काहीतरी एक राग आहे. माझ्या प्रियानो, मी नेहमीच म्हणत आहे की ज्या व्यक्तीचं लग्न एखाद्या कोर्टामध्ये झालं असेल किंवा ज्या व्यक्तीचं लग्न मंदिरामध्ये झालं असेल त्यांच्याविषयी मी म्हणत नाही, तर ज्यांचं लग्न धर्मगुरूंच्या अभिषिक्त केलेल्या पवित्र हाताने लग्न संस्कार आशीर्वादित केलेला असेल किंवा ज्यांचा लग्न संस्कार बिशप आणि किंवा डिकन यांच्या अभिषिक्त केलेल्या हाताने आशीर्वादित केलेला असेल, तर माझ्या प्रियानो, तो व्यक्ती वैवाहिक जीवन जगत असताना किती दुःख आले, किती बंधन अडथळे आले किंवा किती समस्या आल्या तरी तो व्यक्ती सुतपत्र घेऊ शकत नाही. Praise the Lord.
Hallelujah.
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 म्हणून माझ्या प्रियानो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मार्क अध्याय दहा वचन आठ आणि नऊ मध्ये प्रभू येशू म्हणत आहे ती पुढे दोन नव्हे तर एक देह आहेत, म्हणून जे देवाने जोडले ते माणसाने तोडू नये. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, एक अजून अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. आपण या पवित्र शास्त्रामध्ये पाहत आहोत की प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या सातशे पन्नास वर्षापूर्वी म्हणजे साडेसातशे वर्षापूर्वी एक महान संदेष्टा होऊन गेला आणि त्या संदेष्टाचं नाव आहे होशे संदेष्टा. Praise the Lord.
Hallelujah.
माझ्या प्रियानो, होशे संदेष्टाला ईश्वरी प्रेमाचा संदेष्टा देखील म्हटलं जात आहे, कारण माझ्या प्रियानो, परमेश्वरानं या संदेष्टाद्वारे मानवजातीवर असलेलं आपलं प्रेम प्रगट केलेलं आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, होशेचं जीवन काय होतं? होशे हा एक शेतकरी होता माझ्या प्रियानो, आणि होशेला जेव्हा परमेश्वराने निवडलं तेव्हा परमेश्वराने त्याला एका स्त्रीबरोबर लग्न करायला सांगितलं. त्या स्त्रीचं नाव आहे गोमर. ही गोमर एक जारणी स्त्री होती, एक वेश्या स्त्री होती. आता परमेश्वराने त्याला आज्ञा केली, त्यामुळे होशे संदेशाने जाऊन तिच्याबरोबर लग्न केलं आणि परमेश्वरानं त्यांना तीन मुलाची देणगी दिली. Praise the Lord.
Hallelujah.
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 तीन मुलाची देणगी परमेश्वराने होशे संदेशाला दिली आणि तीन मुलं झाल्यानंतर देखील ही जारणी, ही गोमर जाऊन पुन्हा एकदा ती वेश्या व्यवसाय करायला लागली. पुन्हा एकदा ती कोठ्यावर बसली आणि वेश्याचं जीवन जगायला लागली. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
हालेलुया.
माझ्या प्रियानो, आता पुन्हा एकदा ती वेश्याचा व्यवसाय करत असताना होशे संदेष्टाने आपल्या मनामध्ये विचार केला की हिला मी सुटपत्र द्यावं आणि मोकळे करावे. परंतु माझ्या प्रियानो, हे विचार त्याच्या मनामध्ये बोलत असताना परमेश्वर त्याला म्हणाला, आपण वाचूया होशेच्या पुस्तकामध्ये अध्याय तीन वचन एक पासून पुढे आपण वाचूया आणि त्या वचनावर आपण मनन चिंतन करूया.
मग परमेश्वराने मला म्हटले, इस्राएल लोक अन्य देवाकडे वळतात व मनुकाच्या ढेपाची आवड धरितात, तरी त्याच्यावर परमेश्वर प्रेम करीतो. त्याप्रमाणे तू पुन्हा जाऊन जी स्त्री जारिणी असून आपल्या सख्याला प्रिय आहे तिजवर प्रेम कर.
Praise the Lord, hallelujah.
Hallelujah, Hallelujah,
परमेश्वर होशे संदेशाला म्हणाला, ज्या वेळेस त्याच्या मनामध्ये विचार घोलत होते की मी तिला सुटपत्र देऊन मोकळं करावं, पण परमेश्वर म्हणाला, इस्रायल लोक ज्यांना मी आईच्या उदरामध्ये घडवलं, ज्या मानवाला मी आईच्या उदरामध्ये नऊ महिने सांभाळलं, ज्या मानवाला मी जन्मास घातलं आणि ज्या मानवाला मी निर्माण केलेलं सुंदरसं जग, हे विश्व, हे निसर्ग पाहण्याचं भाग्य दिलं, तरी देखील तो मानव मला विसरून अन्य दैवताकडे आणि अयोग्य प्रकारच्या दिशेकडे वळत आहे, तरी देखील मी त्या मानवावर प्रेम करत आहे. Praise the Lord.
Hallelujah,
तशा प्रकारे ज्या स्त्री बरोबर तू लग्न केलं आणि ज्या स्त्रीपासून मी तिला तीन मुलाची देणगी दिली आणि जी स्त्री तुला सोडून त्या जारण्याकडे किंवा त्या व्यवसाय व्यवसायाकडे गेलेले आहे, तिच्याकडे पुन्हा जा आणि पुन्हा तिच्यावर प्रेम कर. Praise the Lord, hallelujah.
hallelujah, hallelujah.
तेव्हा पुढे वचन आपण अजून वाचूया.
मग मी पंधरा रुपये व दीड मग मन जव देऊन तिला आपल्यासाठी विकत घेतले.
Praise the Lord. मग मी पंधरा रुपये आणि दीड मन जाऊ देऊन तिला आपल्यासाठी विकत घेतले. Hallelujah, hallelujah.
hallelujah,
होय माझ्या प्रियानो, होशे संदेशचा जो होता त्याची पत्नी जेव्हा त्याला सोडून पुन्हा व्यवसाय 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 करायला लागली तरी देखील परमेश्वराने त्याला पुन्हा तिला आणायला सांगितलं. Praise the Lord.
Hallelujah,
कारण माझ्या प्रियानो, पुन्हा पुन्हा मी एकच तुम्हाला संदेश देईन की ज्याचं लग्न कोर्टामध्ये किंवा ज्याचं लग्न मंदिरामध्ये झालं असेल अशा व्यक्तीविषयी मी म्हणत नाही, तर ज्याने कॅथलिक चर्चमध्ये बाप्तिस्मा घेतलेला आहे आणि बाप्तिस्मा घेतलेला व्यक्ती ज्याचं लग्न धर्मगुरूंच्या, डिकन किंवा बिशपांच्या अभिषिक्त केलेल्या पवित्र हाताने लग्न संस्कार आशीर्वादित केलेला आहे, तो व्यक्ती एखाद्या काही कारणास्तव कोर्टामध्ये जाऊन घटस्फोट किंवा सुटपत्र घेत असेल तरी देखील माझ्या प्रियानो, ते सुटपत्र किंवा तो घटस्फोट पोलीस, मानव किंवा वकील किंवा जजच्या मते असेल. कॅटेगिझम ऑफ कॅथलिक चर्चच्या शिकवणुकीनुसार श्रद्धाग्रंथ क्रमांक एक हजार सहाशे एकोणतीस आणि एक हजार सहाशे एकोणपन्नास आपल्याला शिकत शिकवत आहे की तरी देखील ते लग्न व्हॅलिड आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 म्हणजे धर्मगुरूंनी लावलेला लग्न संस्कार माझ्या प्रियानो आपण कधीही सुटपत्र घेऊ शकत नाही. तो सुटपत्र घेतल्यानंतर देखील माझ्या प्रियानो परमेश्वराच्या नजरेमध्ये ते लग्न व्हॅलिड आहे, कारण परमेश्वर ज्या वेळेस लग्न संस्कारामध्ये उपस्थित आहे आणि जे लग्न संस्काराच्या बंधनामध्ये आपल्याला बांधत आहे तेव्हा आपण मेल्याशिवाय सुटपत्र घेऊ शकत नाही. Praise the Lord.
Hallelujah.
म्हणजे मेल्याशिवाय आपण एकमेकापासून वेगळे होऊ शकत नाही. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord. प्रभू येशूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा.
आता आणि सदा सर्वदा. प्रभू येशूचा गौरव असो.
हालेलुया.
हालेलुया.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
आमेन.